Sharad Pawar 4 वेळेस मुख्यमंत्री राहिले आहेत, ते आरक्षणाबद्दल का बोलत नाही? तुमची भूमिका दुटप्पी आहे, तुम्ही लोकांना किती वेळ फसवणार आहात, असा सवाल शिर्डीमध्ये विखे पाटलांनी पवार साहेबांना केलाय. जरांगे पाटलांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे, नाहीतर सरकार बदनाम करण्यामध्ये जरांगेंचा सहभाग असल्याचा आरोप महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी इथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान केला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते फेसबुकवरती होते आणि जनता वाऱ्यावरती होती, त्यामुळे योग्य भूमिका राज ठाकरेंनी घेतली असल्याचे विखे पाटील यांनी म्हटलंय. शरद पवारांच्या हयातीमध्ये किती कुटुंब उद्ध्वस्त केली आहेत हा प्रश्न रोहित पवारांच्या आजोबांना म्हणजे शरद पवारांना विचारला पाहिजे, असं वक्तव्य देखील शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय.
आमदार महोदयाची मागणी काही चुकीची नाही आहे. शेवटी सरकार हे आपलं जनतेचं सरकार आहे, त्यामध्ये आज आपण वीज बिल 100% माफ केलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा आधार आपण द्यायचं काम केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की शेवटच्या शेतमजुराच्या मुलीला सुद्धा इंजिनियर झाली पाहिजे. आज एवढ्या महागडी फी परवडत नव्हती, आज सगळ्या मुलींचं शिक्षण सरकारने मोफत केलं आहे. मला वाटतं या सगळ्या योजनेचा परिणाम आज मुख्य प्रवाहामध्ये शेवटच्या माणसाला आणण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे.
सोलापूरमध्ये शरद पवारांची गाडी अडवण्याचा प्रकार झाला.
मराठा आंदोलकांनी अडवली आहे आणि भूमिका स्पष्ट करा.
मराठा आंदोलकांनी गाडी अडवली, भूमिका स्पष्ट करा आरक्षणाबद्दल असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही पण वारंवार ते भूमिका स्पष्ट करा असं म्हटलं होतं, अजूनही पवारांची भूमिका त्याबाबत स्पष्ट नाही आहे.
माझी पहिल्या दिवसापासून तीच मागणी आहे की 4 वेळा मुख्यमंत्री राहिले पवार साहेब या आरक्षणाबद्दल का बोलत नाही? कारण तुम्हाला एक तर तुमची भूमिका दुटप्पी असली पाहिजे, लोकांना तुम्ही किती काळ फसवणार आहात? म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु त्यांनी आता भूमिका स्पष्ट केली पाहिजे, नाहीतर केवळ फक्त सरकारला बदनाम करण्याचं जे षडयंत्र आहे त्याचा त्यांचा सहभाग आहे असं म्हणता येईल.
ठाकरे बंधूंमध्ये कुठेतरी वाद दिसतोय. या एकीकडे सुपाऱ्या फेकल्या जात आहेत, नारळ फेकले जात आहेत आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण होतो.
मला वाटतं त्यांनी तो त्याच्यात शेवटी एक तत्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी जी भूमिका घेतलेली आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, राज्याच्या उद्याच्या भविष्याकरता घेतलेली भूमिका आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना तत्कालीन मुख्यमंत्री तर फक्त फेसबुकवर होते, राज्यातली जनता वाऱ्यावर होती. हे किती काळ महाराष्ट्र सहन करणार आहे? आणि मला वाटतं याची योग्य भूमिका राज ठाकरेंनी घेतलेली आहे.
फडणवीसांनी पक्ष आणि कुटुंब फोडले हेच त्यांचं कर्तृत्व आहे असं रोहित पवार यांनी टीका केली.
असे मला वाटतं की हा प्रश्न माननीय शरद पवार साहेबांनी विचारला पाहिजे की त्यांच्या संपूर्ण हयातीमध्ये किती कुटुंब फोडले आपण, किती कुटुंबाची धूळदाण केली, किती कुटुंब उद्ध्वस्त केले, किती कुटुंबांना राजकीय दृष्ट्या संपवलं आपण, म्हणून तरी त्यांच्या आजोबाला प्रश्न विचारला पाहिजे.
तीर्थयात्रेला कोणाला पाठवलं पाहिजे आपण बोलले तसं?
तुम्हाला पाठवतो ना. <laughs> म्हणून या दृष्टीने ज्या ज्या सरकारच्या योजना आहेत, ज्या ज्या सरकारच्या उपयोग आपण करतोय, मग मी म्हटल्याप्रमाणे अन्नपूर्णा योजना आहे. आता आमच्या 60 वयापेक्षा जास्त लोकांना तीर्थयात्रा योजना आहे, म्हणजे 30,000 रुपये आपण देणार आहे तीर्थयात्रेला जाण्यासाठी. 43 तीर्थक्षेत्र देशभरामध्ये आपण निश्चित केलेले आहे. आता आपल्याकडे काही लोकांना तीर्थयात्रेला पाठवावं लागणार तुम्हाला सांगतो. तुम्ही मला नाव कळवा कोणा तीर्थयात्रेला पाठवायचे, मी गावात एक गडबड सांगतो. पण तीर्थयात्रा योजना आज आमच्या लोकांना एवढी मोठी संधी मिळाली. 60 पेक्षा आमच्या महिला भगिनींना 50% ST भाड्यात सवलत मिळाली. म्हणजे सरकारनं मला वाटतं सरळ हाताने आज आपल्या देण्याचं काम केलेलं आहे. आणि मग गावोगावी आता आपण जे या संदर्भातला प्रचार करतो, प्रसार करतो, लोकांना या निमित्तानं आधार देण्याचं सरकार म्हणून आपण काम करतोय, त्यासाठी मला अपेक्षा आहे की या निमित्तानं ज्या सरकारने आपल्यासाठी काम केलेलं आहे, जे सरकार आपल्यासाठी उभं आहे, ज्या सरकारची बांधिलकी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर आहे, त्या महायुतीच्या सरकारबरोबर उभं राहण्याचा संकल्प आपण या निमित्तानं सगळ्यांनी केला पाहिजे अशी माझी विनंती आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी विचारतो लोकांना, हा संकल्प करणार का तुम्ही? हात वर करून सांगा बरं, करणार म्हणून. मागचे लोक काय झाले, आता हात वर केला हरकत नाही, तुमचं मनापासून अभिनंदन आहे. पण काही लोकांनी हात वर केले पण तिच्यातली काही मंडळी नसेल, एका बाजूला हात वर करायचं आणि दुसऱ्या बाजूला आमच्या पायावर करायला, पाय तिकडे पाय वडायचे काम करायचे, असं करू नका. हा फसवणुकीचा धंदा राजकारण बरोबर नाही. आपण आपल्या तालुक्यामध्ये गेले 30 वर्ष 40 वर्ष आदरणीय खासदार साहेबांपासून आपण कधी मला काय फसवणूक आपण कधी कोणाची केली नाही. आणि फसवणूक करून काय मिळणार? जे जनतेने दिलेला आशीर्वाद आहे तो सातत्यानं जनतेच्या हितासाठी तुमच्याकरताच आम्ही अविरतपणे काम करत आलेलो आहोत. आणि म्हणून तुम्हाला मी पुन्हा पुन्हा विनंती करणार आहे की हे करणं, जर तुम्ही संघटनेशी काही मंडळी जी आहे संघटनेशी जर त्या ठिकाणी बेनामी बेमानी करणार असाल तर त्यांना माझी विनंती, कृपया अंधारात करू नका, उघडपणे विरोधात करा. त्याला हरकत नाही, आपण मग मोकार काय करायचं मुकाबला करू आपण.
अंधारात राहायचं, अंधारात उजाडात फायदे घ्यायचे आणि पुन्हा रात्री बेरात्री यायचे, त्याच्या गाठी घ्यायच्या, गावात बसून चर्चा करायची, गावात बसून. आता गावात बसून लोक चर्चा करतात ना, काय करायचं, अमुक चाललंय, तमुक चाललंय. आमच्या राज्यामध्ये फार चर्चा चालली शहरामध्ये आणि आपलेच कार्यकर्ते घेटाळे देतात. पण आपल्या लोकांनी जर चुकीचं कोणी सांगत असेल, कोणी गैरप्रकार करत असेल, कोणी चुकीचा प्रचार करत असेल, तर आपण तिथंच त्याला उत्तर दिलं पाहिजे. तुम्हाला मी सांगितलं, एवढा वेग आलेला आहे, त्यातून काही योजना दिलेल्या योजनेचा लाभ आपण विसरून जातो. आज आता आमच्या सरकारनं आज 100% शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय केला. मागचं बिल झिरो होणार आहे, पुढचं बिल झिरो होणार आहे. मी अनेक ठिकाणी गमतीने सांगतो, आपण बिल कधी भरत होतो का? मग ते माफ करू आपण, माफ झालं. शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण करतो. आणि पुढच्या एक वर्षभरामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना सौर ऊर्जावर चालणारे पंप आपण त्या शेतकऱ्यांना देतोय. म्हणजे आम्हाला 8 तास लाईट द्या, 12 तास लाईट द्या, 15 तास लाईट द्या. सौर ऊर्जा पंप आल्यानंतर जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत तुमचा पंप चालणार नाही. आता हे मोठं धाडस माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ऊर्जा मंत्री म्हणून दाखवलेलं आहे. देशातला पहिला प्रयोग आहे ते आपण करतोय. मुलींचं शिक्षण आता माफ झालं. ज्या गरीब माणसांच्या मुली इंजिनिअरिंगला जाऊ शकत नव्हत्या, पॉलिटेक्निकला जाऊ शकत नव्हत्या, फार्मसीला जाऊ शकत नव्हत्या, 80-90 हजार आणायची कुठून? आज आमच्या सगळ्या मुलींचं शिक्षण आपल्या राज्यातल्या माफ झालं आणि त्यामुळे आज शेवटचा शेतकरी जो शेतमजूर आहे त्याची मुलगी आता इंजिनियर होऊ शकणार आहे, हे मला मित्रांनो सांगितलं पाहिजे. एवढा मोठा निर्णय. मागच्या 2.5 वर्षाचं जे महाविकास आघाडी सरकार होतं त्यांनी या राज्याच्या जनतेसाठी काय दिलं हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा. कोणत्या योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी दिल्या, कोणत्या योजना राज्याच्या जनतेसाठी दिल्या? फक्त सोशल मीडिया, कुणीतरी सोशल मीडिया चालवतोय, कुणीतरी व्हॉट्सअप चालवतोय, याचा काही त्याला पर्याय नाही. मी अनेक वेळा सांगतो की सकाळी उठल्यानंतर आपण लवकर बायको तोंड पाहत नाही, पण व्हॉट्सअप पाहतो, अशी स्थिती आहे. काही लोकांना आनंद मिळतो, काही लोकांना आसुरी आनंद मिळतो, काही लोकांना गुदगुल्या होतात. मी म्हटलं त्याप्रमाणे संघटनेची इमानदारीनं आणि प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. उगाच तोंड दाखले काही लोक येतात, दिवसा एकीकडे, रात्री दुसरीकडे.
हे जे आपल्यातला जो काही डुप्लिकेटपणा काही लोकांचा जो आहे ना, त्याचा बंदोबस्त माझं सोडून नाही, तुम्हाला गाव पातळीवर केला पाहिजे अशी माझी तुम्हाला निमित्ताने विनंती. आपणच होकार होरावर मिळत राहतो. बरोबर बरोबर. हे काही सरकार म्हणून आपण ज्या योजना आणतो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आज माझ्याकडे आकडेवारी आहे, तर लाडक्या बहिणीची आकडेवारी आहे आपल्याकडे. राहता तालुक्यामध्ये जवळजवळ 54,000 आमच्या बहिणीला याचा लाभ मिळणार, 54,000. आणि त्याचा पहिला हप्ता 2 महिन्याचा हप्ता जुलै आणि ऑगस्टचा आम्ही 17 तारखेला किंवा 19 तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वी त्याच्या खात्यात रक्कम जमा करणार होता. आता काही लोकांना लाडक्या बहिणीला मदत करतो तर राग येतो. मी संगमनेरला गेलो ते म्हणजे लाडकी बहीण कशी लाडक्या बहिणी फक्त राजकारणासाठी आता पुरवले जातात. अरे तुमच्याकडे लाडकी बहीण नसेल पण आमच्या सगळ्या राज्याच्या बहिणी सगळ्या लाडक्या आमच्या. आणि म्हणून राज्यामध्ये आज नगर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो मी 7 लाख आमच्या भगिनींना 7 लाख आपण आज लाभ देतो. जे आपल्याबरोबर आहेत त्यांना लाभ मिळणार आहे, पण जे आपल्याबरोबर नाही त्या बहिणीला सुद्धा लाभ मिळणार. तुम्हाला सांगतो आवाराचं आपण या ठिकाणी आज भूमिपूजन करतो. तर म्हणजे 2004ला मार्केट कमिटी स्थापन झाली. मला तुकाराम पाटील वाटतो पहिले सभापती होते आणि त्यावेळी मला खात्री नव्हती कोणाला की मार्केट कमिटीचं काय होईल. मला स्वर्गीय भानुदास दंडवते यांचा उल्लेख केला पाहिजे की भानुदास पाटलांनी सुद्धा त्यावेळी या मार्केट कमिटीच्या उभारणीसाठी मदत केली. राजकीय मदत असू देत, पण ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा उल्लेख केला पाहिजे. आणि मग ती जी मंडळी त्या काळामध्ये सभापती म्हणून तुकाराम पाटील असतील, अन्य बरेच मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा मार्केट कमिटीची उभारणी उत्तम प्रकारे केली. आणि अवघ्या 24 वर्षामध्ये आपण जर आपल्या मार्केट कमिटीची वाटचाल पाहिली तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 40-40 50-50 वर्षाच्या बाजार समित्या आहेत, त्यांना सुद्धा ते शक्य झालं नाही ते आपण राहता बाजार समितीने करून दाखवलं. आणि म्हणून त्याचं एकमेव कारण आहे की या बाजार समितीमध्ये शेतकऱ्याची फसवणूक होत नाही.
वजनामध्ये मारलं जात नाही. शेतकऱ्याचे पेमेंट लगेच करण्याची या ठिकाणी सूचना आहे. जे व्यापारी पेमेंट करणार नाही त्यांचं लायसन्स रद्द करण्याच्या पहिल्या दिवसापासून सूचना दिलेल्या आहे. शेतकऱ्यांची फसवणूक कोण करणार असेल त्याला मार्केट कमिटीमध्ये प्रवेश नाही. इतका आपण कडक भूमिका घेतली. माझा आहे, जवळचा आहे, सहकारी आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नापुढे त्या नात्याला काही संबंध नाही. शेतकरी हाच आमचा या ठिकाणी धर्म आहे आणि शेतकरी हेच आमचं या ठिकाणी दैवत आहे. आणि त्या भूमिकेतूनच आज आपण या बाजार समितीचा प्रगती आपण या ठिकाणी झालेली पाहतोय आणि मला अतिशय त्याचा अतिशय अभिमान आहे. मी सर्व मार्केट कमिटीच्या सर्व आतापर्यंतचे सभापती असतील, सर्व उपसभापती असतील, सर्व मार्केट कमिटीचे संचालक असतील, काही माजी आहेत, विद्यमान आहेत, त्यांचं सर्व तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. अतिशय पारदर्शक कारभार त्यांनी या निमित्ताने केला आणि म्हणूनच आपल्या शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की अहिल्यानगरच्या बरोबरीनं बाजूच्या जिल्ह्यातूनही डाळिंबाचा मोठ्या प्रमाणात आवक होते, कांद्याची आवक होते, भाजीपाल्याची आवक होते आणि म्हणून शेतकऱ्याला वाजवी दर मिळतो. म्हणून आता कांद्याच्या शेतकऱ्यांची मागणी होती, आपल्या राज्यातली पहिली
असतात, काही जे विठ्ठल असतात, काही जे पांडुरंगाच्या रूपाने, जसं बोलताना विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार, ओल्या मातीला कसा कसा देतो रे आकार, विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार. माझ्यासारख्या ओल्या मातीतून एक सत्तार तयार करण्याचा काम सन्माननीय विखे पाटील साहेबांनी केलं. मी कुठेही असो, माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये मानणारे जितके लोक आहेत तितकेच लोक माझ्या सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये साहेबाचे मानणारे, साहेबाला जाणणारे, साहेबाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे हजारो कार्यकर्ते. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना मी असेल, कल्याण गाडे असतील, अनेक पुढारी जे जिल्ह्यामध्ये तयार झाले त्या सर्वांना काही ना काहीतरी मदतीचा हात, एक नेता म्हणून कार्यकर्त्याला कशी संजीवनी द्यायची, त्या कार्यकर्त्याला कशी मदत करायची, प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे हे न पाहता त्याच्यामध्ये काही कार्य आहे, आपण थोडीशी लिफ्ट करून दिली तर हा तयार होऊ शकतो. हे ह्या भावनेने सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मदत करतात. मी कदाचित त्यांना बोललो असतो का साहेब माझी तब्येत खराब आहे, तर साहेबांना वाटलं असतं का तर निवडणूक जवळ आल्या आणि सत्ता राहत्याला बोलल्यानंतर आलो नाही. मी इथं या जो आलो फक्त साहेबासाठी आलो. आज मला बोलण्याची संधी कमी आहे, डॉक्टराच्या माध्यमातून मला बोलण्याची आचारसंहिता आहे, परंतु निवडणुकीच्या वेळेस आचारसंहितेमध्ये मी प्रचाराला येईल आणि त्यावेळेस सरांचा एक कार्यकर्ता म्हणून साहेबाचा खारीचा वाटा का होत नाही, माझी मदत कोणत्या ना कोणत्या रूपाने जरूर या मतदारसंघात राहील. आपण सर्व माझी गरज नाही, मला याची जाणीव आहे, कारण की साहेबाचं काम, साहेबाचे कर्तव्य, साहेब काम करताना सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही साहेबाची असते. आणि दुसरं आहे, आमचे सभापती महोदय कोण होते प्रस्ताविकमध्ये? तुम्ही प्रस्तावित केलं नाही? चौधरींनी त्यांच्या प्रस्ताविकमध्ये बोलले का इथे कृषी भवन, या शेतकऱ्याचा एक भवन, शेतकरी भवन राहो, त्यासाठीही तुम्ही प्रस्ताव द्या, मी तात्काळ 1.5 कोटी रुपये मंजूर करून देतो. आणि त्याच्या भूमिपूजनाला मला बोलवा, त्यावेळेस राहिलेला बोलल. आज माझी मजबुरी आहे. म्हणजे डॉक्टरने बोलल्यानंतर थोडा तो बोलते ना, बेहद बेवजह में मैं हंसते रहता हूँ, बेहद बेवजह हंसते रहता हूँ, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपला एक.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी.